मुंबईतील वांद्रे येथील UddhavThackeray यांच्या निवासस्थानी मातोश्रीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यकर्त्यांनी संजय राऊत यांना मारहाण केल्याचं वृत्त समाज माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. एन एम एफ या हिंदी वृत्तवाहिनीवर हे वृत्त प्रसारित झालंय. या वाहिनीची लिंक एक्स या हँडलवरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मात्र या मारहाणीला कुठल्याही अधिकृत दुजोरा हा देण्यात आला नाही. तसेच शिवसेनेच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी या वृत्ताविषयी अद्यापही खुलासा हा केलेला नाही. एन एम एफ या वृत्तवाहिनीनं दिलेल्या वृत्तानुसार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते राऊत यांच्यावर केवळ हल्लाच झाला नाही, तर पक्षाच्या संतप्त कार्यकर्त्यांनी त्यांना एका खोलीत बंद केलं. नुकत्याच झालेल्या पक्षाच्या बैठकीत UddhavThackeray यांच्यासमोरच हाणामारी झाल्याचा आरोपही केला जात आहे. येत्या काही महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होण्याची शक्यता असलेल्या मुंबईतील त्यांच्या पक्षाच्या स्थितीचं मूल्यांकन करण्यासाठी सेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रमुखांनी नुकत्याच घेतलेल्या बैठकीत हे संपूर्ण नाट्य घडलं, असा दावा या वृत्तवाहिनीने केलाय. एन एम एन एम एफने दिलेल्या वृत्तानुसार राऊत यांची पक्षांच्या कार्यकर्त्यांशी जोरदार शाब्दिक भांडणं झाली. बैठकीदरम्यान काही उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यकर्त्यांनी आरोप केला की राऊत यांच्या वक्तव्यामुळे आणि त्यांच्या भूमिकेमुळे पक्षाच्या अलीकडच्या काळात खूप नुकसान झालंय. या आरोपांमुळे सेनेचे खासदार हे संतप्त झाले आणि त्यांनी जोरदार बाचाबाची झाली. या शाब्दिक चकमकीचं रूपांतर हाणामारीत झालं. संतप्त झालेल्या सेनेच्या कार्यकर्त्यांनी राऊत यांच्यावर आरोप करून त्यांना मारहाण केले. त्यांना अनेक तास एका खोलीत कोंडून ठेवण्यात आलेलं. संजय राऊत यांना त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केली आणि नंतर त्यांना एका खोलीत कैद केले, असा दावा करणाऱ्या असंख्य बातम्या ह्या social मीडियावर व्हायरल होत आहे. मात्र संजय राऊत, UddhavThackeray किंवा पक्षातील इतर कोणत्याही ज्येष्ठ नेत्यांनी या वृत्तावर भाष्य केलेलं नाही. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते आनंद दुबे यांनी अलीकडेच मुंबईतील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका Congress आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी Congress सोबत युती न करता स्वतंत्रपणे लढण्याची शक्यता असल्याचे संकेत हे दिले आहेत. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.